आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
माझं नाव आहे प्रतिज्ञा गोपाळ राठोड आणि मुंबईमध्ये राहायची मी. मी, मम्मी, पप्पा आणि वावटेवाडी एकविराई बिल्डिंगचं नाव 16 नंबर, रूम नंबर 209 यामध्ये राहायची. पप्पा 8 दिवस झाले चाकू घेऊन फिरत होते मम्मीच्या सोबत. तर आहे ना, त्यांनी खूप प्रयत्न केला मारायचा, पण ते असं काय तर झालंच नाही. त्याच्यानंतर एक मध्यरात्री 12 वाजता, 12 तारखेला काहीतरी झालं. माझी मम्मी आहे ना, माझी मम्मी गॅलरीमध्ये पप्पांनी घेऊन गेले गॅलरीमध्ये आणि तिकडे उभी होती मम्मी आणि मला आवाज दिला, मारलं म्हणून मला आवाज दिला. मी उठली, मी झोपलेली होती. मला मम्मीने उठवलं तर मी उठली, तर पप्पांनी 2 चाकूनी वार केला आणि मग मला बघून पप्पा पळाले.
त्याच्यानंतर काय झालं नेमकं?
मला बघून पळाले. नंतर मग सोसायटी सगळे बाहेर आले. बाहेर येऊन मग माझ्या मावशीला फोन केला. फोन करून मग मावशी पण आली. मग नंतर रिक्षा मागवला, हॉस्पिटलमध्ये गेलो. मग तिकडे जीव गेला मग माझ्या आईचा.
त्याच्यानंतर तुम्ही कुठे गेलो? हॉस्पिटल
होतं हॉस्पिटल.
त्याच्यानंतर पोलीस स्टेशन?
हां, पोलीस स्टेशनला ते बोलले की आता यांचं काय नाही आहे, आता पोलीस स्टेशनला जावा असं म्हणून सांगितलं. ते बिल घेऊन गेले, माझा भाऊ बिल घेऊन आला. त्याच्यानंतर ते बोलले की चिरफाड करणार म्हणून.
तुझ्या मम्मीला तुझ्या पप्पांना वार केले, पण त्याचं कारण काही तुला समजलंय का? किंवा कोणी मार म्हणून सांगितलेलं आहे का? असं काही झालेलं आहे का?
हो.
कोण, काय त्यांचं काय?
इसोनाथ, माझे मोठे पप्पा. रोज फोन लावायचा आणि रोज काय काय शिकवायचे असतात. माझी मोठी मम्मी पण असायची नीलाबाई, ती पण काय ना काय शिकवायची. मग ऐकायची, पण मी आहे ना नाही बोलून दाखवायची. पप्पा मारते म्हणून नाही दाखवायची.